नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी. विशाल प्रधान यांचे आधार फाउंडेशन आयोजित खेळ पैठणीचा हा कार्यक्रम उत्तम रीतीने पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी जतचे आमदार गोपीचंद पडळकर उपस्थित होते. यावेळी आधार फाउंडेशनच्या वतीने अनेक क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या महिलांचा आमदार पडळकर यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. यामध्ये रोलर स्केटिंगमध्ये जिल्ह्यात प्रथम आलेली कुमारी रचना ऐवळे, आयुष मंत्रालय भारत सरकार पुरस्कार कुमारी शीतल वैद्य, मंत्रालय महसूल सहाय्यकपदी निवड झालेली कुमारी निकेता पाटील यांचा शाल, श्रीफळ व शिल्ड देऊन विशेष सत्कार आधार फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमास दत्त कॉलनीसह जत शहरातून आठशे महिला आल्या होत्या. या सर्व महिलांनी खेळ पैठणीचा कार्यक्रमाचा आनंद घेत घेऊन आयोजक विशाल प्रधान व शीतल प्रधान यांचे कौतुक करत होते. या कार्यक्रमास आमदार गोपीचंद पडळकर, विशाल प्रधान, डॉक्टर रवींद्र आरळी, चंद्रशेखर गोब्बी, डॉक्टर वैभव ताड, विक्रम ताड, सलीम गौंडी, पर परशुराम मोरे, रवी मानवर, डॉक्टर रेणुका आरळी, स्नेहलता जाधव, शीला गोब्बी, अश्विनी चव्हाण, छाया ताड, भारती वाळवेकर, शीतल प्रधान व महिला वर्ग उपस्थित होते.
माननीय विशाल प्रधान त्यांच्या सौभाग्यवती प्रधानताई यांच्या कल्पनेतून आधार फाउंडेशन जत आयोजित होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या प्रसिद्ध खेळासाठी इतक्या मोठ्या संख्येनं भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित आहात. आता मी जास्तीचा वेळ घेत नाही, तुम्ही जरा वेगळ्या मूडमध्ये आहात आणि दहा वाजायच्या आतमध्ये हा कार्यक्रम संपवायचा आहे. तर माननीय विशाल प्रधान यांना मी मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. सलीमभाई गवंडी आहेत, बरेच जण आहेत, नावं विसरली तर नाराज होऊ नका. विशालभाईंनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून महिलांच्यासाठी खूप योजना आहेत, एकदा त्याच्यावरती आपण बैठक घेण्याची आवश्यकता आहे. लखपती दिदी आपली जी योजना आहे केंद्र सरकारची की या देशातल्या करोडो दिदींना लखपती दिदी करायचं आहे आणि त्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना मदत करत आहे. त्या योजना आपल्याला माहीत नाहीत, त्या योजना माहिती करून घेऊन आपण पुढे जाण्याची आवश्यकता आहे. आता आपल्या सरकारनं मुलींच्या बाबतीमध्ये बारावी नंतरचं शिक्षण घेणाऱ्या, व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या मुलींना जी कॉलेजची फी आहे ती शंभर टक्के माफ करणारा क्रांतिकारी निर्णय घेतलाय. तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. मुलगी शाळेत जाते, तिची फी कोण भरेल, तर तिची फी सरकार भरतंय. हे सगळ्या मुलांना माहिती होण्याची आवश्यकता आहे. प्रत्येक जिल्ह्याला मुलींच्यासाठी एक वसतिगृह, मराठा समाजाच्या मुलींच्यासाठी एक वसतिगृह, ओबीसीच्या मुलींच्यासाठी एक वसतिगृह, अशी राज्यामध्ये बहात्तर वस छत्तीस वसतिगृह मुलींच्यासाठी, छत्तीस वसतिगृह मुलांच्यासाठी चालू केलेले आहेत. ज्या मुलींना आणि मुलांना वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळत नाही त्यांना आपलं सरकार पैसे देत आहे. एक्केचाळीस हजार रुपये जतमध्ये राहणाऱ्या, समजा उमदीचा पोरगा जतमध्ये राहतोय आणि त्याला वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळालं नाही, आपलं सरकार त्याला एक्केचाळीस हजार रुपये देते. तुम्ही फॉर्म तर भरला पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यात सहाशे विद्यार्थ्यांना आपण असे पैसे देतोय. मरा ओबीसी मुलांना, धनगर समाजाच्या मुलांना, मागासवर्गीय मुलांना हे इतक्या चांगल्या योजना आहेत. जर तो पोरगा सांगलीत गेला तर त्याच्यासाठी वेगळे पैसे देतोय. तो परत क वर्गाच्या महानगरपालिका आहे तिथं गेला तर त्यांच्यासाठी त्रेपन्न हजार रुपये देतोय. आणि तो जर मुलगा मेट्रो सिटीत गेला शिकायला, मुलगा किंवा मुलगी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, नागपूर या ठिकाणी जर शिकायला गेला तर त्याला एकसष्ट हजार रुपये आपण डायरेक्ट खात्यावरती देतोय. सहाशे मुलं प्रत्येक जिल्ह्यातली, एकवीस हजार सहाशे मुलांना राज्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून पैसे मिळत आहेत. महिलांच्यासाठी कर्ज उपलब्ध करून देण्यासाठीची प्रक्रिया केंद्र सरकारने राज्य सरकारने वेगळी केलेली आहे. तर आज हा जो कार्यक्रम होतोय मनोरंजनाचा, त्याच्याबरोबर महिला सक्षम कशा होतील, त्या स्वतःच्या पायावरती कशा उभा राहतील आणि त्यांच्या घरामध्ये पती काम करतायत त्यांना तुमचा जर थोडा सपोर्ट झाला तर तुमच्या कुटुंबाला एक चांगली मदत या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मिळू शकते. शहरामध्ये आपण सगळेजण राजकारण तर होत राहतं, परंतु राजकारण सोडून जत शहरातील भगिनी ह्या स्वतःच्या पायावरती उभा कशा राहतील अशा पद्धतीचा एक विचार होण्याची आवश्यकता आहे. तुम्ही मला आमदार म्हणून निवडून दिलंय तर मी हा विचार तुम्ही केल्याच्या नंतर तुमच्या पाठीमागं ठामपणे उभा राहीन, हा शब्द मी तुम्हाला या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना देतो. दुसरा विषय महत्त्वाचा आहे की जत शहरामध्ये पिण्याचं पाणी मिळत नाही आणि मी तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत शब्द दिला होता की जतच्या शहराच्या पाण्याची योजना मी पूर्ण करेन. आता पूर्ण योजनेचं काम झालेलं आहे कागदोपत्री, त्याचं एक भूमिपूजन घ्यायचं आहे पुढच्या आठवड्यामध्ये. तर तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही सगळेजण आम्ही कार्यक्रम तुम्हाला सांगितल्यानंतर भूमिपूजन महिलांच्याच हस्ते घ्यायचं आहे, कारण पाणी भरायचा त्रास महिलांना होतोय, पुरुषांना होत नाही. आणि त्यामुळे तुमच्या हस्ते भूमिपूजन करून सहा महिन्याच्या आतमध्ये जत शहरामध्ये प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत, प्रत्येक घरापर्यंत नळ पुरवण्याची योजना आम्ही मंजूर केली आहे आणि त्याचं काम लवकर आम्ही पूर्ण करून घेतोय.
नंबर एक. नंबर दोन, काही भगिनींचे फोन येतात, अहो आमच्या दारात गटारे आहे, कोणीच येत नाही. आता चिंता करू नका, दोनशे पन्नास कोटी रुपयाची बंदिस्त गटार योजना आपण जतसाठी मंजूर करून आणतोय. ना तिथं गटार तुंबणार, ना डास होणार, ना मच्छर होणार, त्याची सर्व काळजी आपलं सरकार घेईल. त्याचा आता परिपूर्ण प्रस्ताव आपण मंत्रालयाकडे पाठवलेला आहे. आणि तिसरी एक योजना आपण आणतोय, जत शहरातले सगळे रस्ते डांबरीकरण किंवा कॉन्क्रिटीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण एक आराखडा जत शहराचा तयार केलेला आहे आणि तो आराखडा सुद्धा आता आपण मंजुरीला पाठवला आहे. आता दुसऱ्या ज्या योजना आहेत ते पाणी आल्याशिवाय होत नाही. आपल्याला एक गार्डन चांगलं डेव्हलप करायचं आहे जत शहरामध्ये. आता तुमच्या माहेरकडचे कोण आले, न्यायचं कुठं, कुठं घेऊन जाता तुम्ही फिरायला? आल्यानंतर जतमध्ये काय दाखवता? वाडा, राजांचा वाडा एक दाखवत असाल, पवनचक्की एक दाखवत असाल लांबून, दुसरं आपल्याला दाखवायला काय नाही. आणि म्हणून आपण दोन गोष्टींचा विचार करतोय. एक, फॉरेस्ट विभागाची जी सत्तर एकर जमीन आहे त्या सत्तर एकर जमिनीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगरपालिका हद्दीमध्ये कुठेही नाही अशा पद्धतीचं एक देखणं गार्डन, की ज्या गार्डनमध्ये तुम्हाला कुणी आलं, एखाद्या सहली आल्या खेड्यातल्या, तर त्यांना वाटलं पाहिजे की त्या गार्डनमध्येच आम्हाला जायचं आहे. असं एक देखणं वीस पंचवीस कोटी रुपयाचा आराखडा करायच्या सूचना मी त्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आता या वर्षी यल्लमा देवीची यात्रा झाली, मी पहिल्यांदाच नुकताच आमदार झालो होतो. यल्लमा देवीचे काही लोक मला त्या ट्रस्टमधले येऊन भेटले होते मागच्या दोन महिन्यापूर्वी की काहीतरी डेव्हलप करायचं आहे, आणि तेव्हा माझ्याकडे ती आयडिया नव्हती. पण आता यल्लमा देवीच्या मंदिराचा परिसर हा सुशोभीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही एक आराखडा तयार करतोय. लाखो लोक इथे येत आहेत. मी बघितलं, अशी यात्रा मी आयुष्यात कधी बघितली नाही. आठ दहा दिवस यात्रा चालते, मी यात्रेत फिरून पण बघितलं. तर आपण तो यल्लमा देवीचा पूर्ण परिसर डेव्हलप करण्याच्या दृष्टिकोनातून एक आराखडा तयार करतोय. यल्लमा देवीचं मंदिर तीर्थक्षेत्र क मध्ये आहे आणि तो एक, एकच धागा पकडून आपण किमान पाच कोटी रुपयाचा निधी हा यल्लमा मंदिराच्या परिसराच्या डेव्हलपमेंटसाठी येत्या काळामध्ये देतोय. तसं मी मागणी पण सरकारने केली आणि ती सरकारनं मागणी मान्य केलेली आहे. त्यामुळं जतमध्ये पूर्ण परिवर्तन होईल अशा दृष्टिकोनातून आपण सगळेजण प्रयत्न करतोय. विशाल प्रधानजींना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी सामाजिक काम करण्याचं ठरवलंय तर हे काम त्यांनी जोरात करावं. त्या कामासाठी आम्ही लागल ती ताकद आम्ही तुमच्या पाठीमागे उभा करू. व्यासपीठावरची सगळी नेते मंडळी आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.